बघा, 10 वर्षांमध्ये रक्कम तिप्पट होण्यासाठी व्याजाचा दर किती असावा लागेल असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे. जसं की प्रश्नामध्ये व्याजाचा दर विचारला, व्याजाचा दर बराबर 100 कंसामध्ये पट वजा 1 आणि भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. लक्ष द्या, आता 100 या पटीच्या ठिकाणी मांडायचं काय? प्रश्नामध्ये तिप्पट हा शब्द प्रयोग म्हणून पटीच्या ठिकाणी 3 मांडा, वजा 1 भागीला छेदस्थानी मुदत प्रश्नामध्ये दर्शवलेली किती हो? 10. हे गणित इकडं घ्या, लक्ष द्या. व्याजाचा दर बराबर 100 कंसामध्ये 3 वजा 1 आणि भागीला 10. 100 कंसातील वजाबाकी 2 छेदस्थानी 10, अंशातील हा गुणाकार 200 छेदस्थानी 10, शून्याला शून्य गायब, 20 हे उत्तर मिळालं टक्क्यामध्ये. व्याजाचा दर किती सर? 10 वर्षामध्ये रक्कम तिप्पट होण्यासाठी व्याजाचा दर किती असावा लागेल? 20% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज किंवा व्याजातील फरक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.